फक्त टोलवा टोलवी करून घ्यायची असेल आणि तुम्हाला तुमची अवकात काय पैसे देऊन सुद्धा ही समजून घ्यायची असेल तर या मुंबई नाकाच्या airtelstore नक्की या. इथं तुमचं अवकात काय ही तुम्हाला कळेल.
Strictly prohibited. Video not allowed. घेऊन टाक त्यांचा मोबाईल जाऊ दे.
हां घ्या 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 ना, ओढून घ्या तुम्ही, ओढून घ्या, ओढून घ्या, ओढून घ्या मोबाईल, ओढून घ्या, ओढून घ्या. हा आलं का स्त्रीत्व आलं. चला चला police स्टेशनला चला, व्हिडिओ चालू ठेवा. चला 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 police स्टेशनला चला. फोन कशाला, तुम्ही सांगा ना मी तुमचा व्हिडिओ केला. चला police स्टेशनला या, चला चला या police स्टेशनला या, चला police स्टेशनला, चला police स्टेशनला या, चला. तर मित्रांनो, तुम्हाला इथं तुमचा अपमान करून घ्यायचा असेल, तुमची अवकात काय आहे हे कळायचे असेल तर airtelstore Mumbai नाका इथं नक्की या. हे आहे मुंबई नाकाचं airtelstore आणि इथल्या ज्या माझ्या भगिनी आहे यांना लगेच यांचं स्त्रीत्व यांचं जागं झालेलं आहे. तर जाऊ दे, कळेल तुम्हाला थोडं थांबा. तर इथं नक्की व्हिजिट करा तुम्ही. तुमची अवकात काय आहे, यांना लाखो रुपये बिल देऊन सुद्धा तुमची अवकात काय हे इथं नक्की कळेल. तर या नक्की airtelstore Mumbai नाका.
हा बोला.
ऐक ना, जी रील बघितली मी दोन्ही,
हा. हा.
ते लय नालायक लोक आहे. आता तुला कॉल पण येतील.
हा येऊ द्या ना.
ऐक ना, कॉल कुठले येतील माहिती का?
हा. हा.
ते ना, तू कोणाला तरी जामीन झालाय, नंतर ते तू अं, काय म्हणतात तुझं पार्सल आलंय, ते ते कॉल जे माहिती आहे ना,
हा हा. हा.
ते कॉल येतील. आणि आता ते जे ओटीपी पडताय ना तुला, ते ओटीपी पडताय ना, त्यातला एक लक्षात ठेव, काही झालं तरी ओटीपी काही शेअर करू नको.
हा हा.
हे airtelचा अनुभव आलेला आहे कॉलेज रोडला.
हो हो. हा.
मला आत्ता तुझी रील बघितल्यावरती क्लिक झालं. मी माझा मोठा मॅटर झाला होता. मी शेवटी कमिशनर ऑफिसला कंप्लेंट टाकली. कंप्लेंट टाकल्यावरती मला जेवढे नंबर आले होते तेवढे नंबर त्यांना तिथे मी नोट केले व्हॉट्सअपला.
हा.
त्यांना ऑनलाईन कंप्लेंट टाकली, दहाव्या मिनिटात त्यांची कारवाई होती. हे येत आहे ना मेसेजेस डिलीट नको करू, किंवा हे ना अं, हे राहू दे तुझ्या मोबाईलला.
हा हा. हा.
आणि तुला आता कॉल यायला लागतील. आणि एका एका मिनिटात आहे ना चाळीस पन्नास ओटीपी येतात बरं का.
हा हा. बरोबर बरोबर, सेम सेम.
रम्मी सर्कल, नंतर अजून आहे ना ते काही काही ऑनलाईन गेमिंग वगैरे इकडून तिकडून.
हो.
तर हा सगळा एव्हिडन्स ठेव.
हो बरोबर. हो.
ही माझी गोची झाली होती अं, दोन महिन्यापूर्वी.
हा.
आणि मी आहे ना भाई, मग इतका टेन्शन झालं होतं, मी अननोन नंबरवरून कॉलच उचलत नव्हतो.
हा.
आणि समोरून आहे ना लेडीज बोलते बरं का. आपण जर थोडंसं इकडे तिकडे करायला गेलं ना, किती घाण घाण शिव्या देते.
हा.
हम्म.
बरं का. आणि ते सांगता आम्ही सायबर क्राईम मधनं बोलतोय, तुम्हाला दिल्ली पोलिसांना कंप्लेंट टाकावी लागेल, मग तुमचं सीआयडी मार्फत इन्क्वायरी लावली आहे, असं तसं काय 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 सांगतील बरं का.
हा.
तर एक लक्षात ठेव फक्त, मला जे काही इन्स्ट्रक्शन ओटीपी द्यायचा नाही.
हा.
कमिशनर ऑफिसमधनं सांगतात ते, किती काय झालं तरी ओटीपी द्यायचा नाही आणि आलेला प्रत्येक नंबर लगेच ब्लॉक करायचा.
हम्म हम्म हम्म. Yes yes yes.
जास्त Conversation करायचं नाही आणि कुठल्याही मेसेजला रिप्लाय करू नको बरं का.
हो, येस येस, thank you.
हा. तू Aadhaar card वगैरे दिलेलं आहे का तिथे कुठे त्यांना?
अर्थात आता आपला नंबर त्यांच्याकडे आहे म्हटल्यावर. अं,
अरे माझा काय किस्सा आला, मी आहे ना आधार कार्ड आहे ना माझ्या घरी मी प्लॅन सगळ्यांचे आहे ना प्रीपेड होते, मी पोस्टपेड केले. तर आहे ना त्यांनी काय केलं, माझं आधार कार्ड डाउनलोड केलं आणि आधार कार्ड प्रिंटला तिसरीकडे पाठवलं.
हो.
नाही तर मी आधार कार्ड कुठेच देत नाही.
हम्म,
जर द्यायचं आलं ना तर त्याच्यावर लिहून देतो की आता मी काल सुद्धा एक आधार कार्ड दिलं ना, Aadhaar card issue for R T O purpose, तारीख आणि सही, सेल्फ अटेस्टेशन असं करतो.
हम्म, हम्म.
पण तिथे ना त्यांनी माझ्याकडनं आधार कार्डला सही पण घेतली नाही आणि माझं आधार कार्ड त्यांनी डाउनलोड केलं. त्याच्यावरून तुला सांगतो आणि
नाही, मी आज नाही आज नाही दिलेलं आहे, पण मी पूर्वी जेव्हा नंबर हे केला असेल तेव्हा दिलेलं आहे असं.
हा नाही, पण मग तुला कॉल येतील, फक्त एक लक्षात ठेव, कुठेच आहे ना गरम होऊन जाऊ नको आणि आहे ना एकदम कूल काम राहायचं.
हा. हम्म,
ते समोरून शिव्या देतात, घाण घाण काय काय बोलतात, फक्त ते नंबर आहे ना ते मेन्शन ठेव.
हम्म, हम्म, हम्म.
ते नंबर डिलीट करू नको किंवा ट्रू कॉलरला राहू दे ते. कारण की कंप्लेंट टाकावं लागेल.
बर बर.
म्हणजे तुझी गोष्ट वेगळी आहे बाबा, तू मोठा माणूस आहे, तुझ्या तुला वेगळा काहीतरी अनुभव येईल, पण हा माझा एक अनुभव उराशी ठेव.
नक्की रे बाबा, तू खूप प्रेमापोटी फोन केला. आणि मी ही जी कॉल रेकॉर्डिंग आहे ना आता, ही पण मी शेअर करणार आहे की हा त्रास फक्त मला नाही, सामान्य लोकांना कसा त्रास दिला जातोय हे पण मी लगेच शेअर करणार आहे.
हा. हा. हो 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 हो. हो हो.
जेणेकरून आहे ना, कारण हे बघ, माझे फॉलोअर्स जे आहे ना ते पोलिसांपासून सगळे फॉलोअर आहे. विषय काय आपला की समाजात ह्या ज्या फालतूच्या रूढी परंपरा चालू झालेल्या आहे ना नवीन, ह्या थांबल्या पाहिजे कुठेतरी.
हा. हा.
आपण त्यांची सर्व्हिस घेतो, आपण लाखोने आज करोड लाखो रुपये दिले रे आपण यांना, त्याच्यानंतर पण ते आपल्याला हाडफेड करता, हे योग्य नाही ना.
आणि सेकंदाचे सेकंदाचे पैसे मोजतो बाबा आपण.
ते प्रश्नच नाही. अरे मी तुला मुद्दाम नाव घेत नाही, अं, पण तुला सांगतो, मोबाईल आला ना ना भारतामध्ये तेव्हापासून मला पोस्टपेड आहे, पोस्टपेड.
हा. हा.
तुला माहिती माझी आर्थिक परिस्थिती काय आहे, तरी मी पोस्टपेड वापरतोय तेव्हापासून. म्हणजे बीपीएल होतो कार्ड तेव्हा, बीपीएल.
हम्म.
बीपीएलचं हच झालं, हचचं वोडाफोन झालं, मग वोडाफोन आयडियाचं लग्न झालं, मग ते लग्न काय आपल्याला पटलं नाही, मग आपण airtel मध्ये आलो.
हो हो हो. हा.
हा नंबर तेव्हाचा आहे आणि तेव्हापासून पोस्टपेडच मी पैसे भरतो यांना.
<laughs> बरोबर.
तू विचार कर.
हा ना, तेच ना. तर आहे ना हे यांचा उद्योग दिसतोय मला पण आता, म्हणजे हे कन्फर्म झालं तुला तुझ्याशी जेव्हा इव्हेंट झालाय ना, तुझी आता जी रील बघितली ना मी त्यानंतर मला, म्हणून मी लगेच फोन केला तुला.
येस येस येस, मी आता लगेच ते हे पण अं, टाकतो अं, याच्यावर, म्हणजे लोकांना कळेल की नेमकं काय चाललंय.
हा. हा. आणि याला आहे ना फिशरी कॉल वगैरे अशा टाईप काहीतरी कन्सेप्ट आहे बरं काही.
हा, मला ऍक्च्युली समजत, म्हणजे मला माहिती आहे कसं करता, कोणता तरी ऍप आहे त्याच्यावरून हे करता, पण त्यांनी माझ्या नंबरचा दुरुपयोग केलाच कसा काय? मी आता उद्या जातो सायबर याच्यात, तिथं कंप्लेंट टाकणार आहे ते.
नाही, मी तुला नंबर पाठवतो, मग तुला तो कशा प्रकारे कंप्लेंट टाकतात ते माझी माझी कंप्लेंट टाकलेली टाकतो. सीपी पोलीस आहे nashik, त्यांचा नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, तो ऑनलाईन असतो, कंटिन्यू ऑनलाईन.
बर. हा हा
आपला कमिशनर ऑफिस आहे ना, त्याच्या ग्राउंड फ्लोअरला त्याचं अं, हे मेन हे हेड आहे, तिथे हेड बसतात तिथे.
हा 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 डायरेक्ट जातो ना उद्या त्यांच्याकडे, त्याला काय, आपल्यासाठीच बसलेले ते.
हे तू आत्ता इथे बसल्या बसल्या जर कंप्लेंट टाकली ना, तर तुझा एवढा वेळ वाचेल तुझा. आणि तो दहाव्या मिनिटाला नाही, तू हे जे मेसेज आलेले ना, हे सुद्धा स्क्रीनशॉट टाकले ना भाई, तरी लगेच कारवाई चालू होईल दहाव्या मिनिटाला.
हा हा
काय करणार, मला आलेला अनुभव आहे.
हा चल, पाठव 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 मला पाठव.
हा, पाठवतो. हा.
Thank you, I love you.
हो हो हो, लव यू भाई.
चल.